प्रेक्षकांसाठी आपण बरेच लकी ड्रॉमध्ये बक्षिसं ठेवलेली आहेत. त्याच्यामध्ये 3 फ्रीज आहेत, 3 TV आहेत, 6 सायकली आहेत, तसेच मॅट आहेत, फॅन आहेत, असे अनेक बक्षिसं लकी ड्रॉच्या माध्यमातून आहेत. आणि मे महिन्यामध्ये आम्हाला भव्यदिव्य अशी आम्ही स्पर्धा घेणार आहोत. आता तिचं स्वरूप भव्य असणार आहे, त्यात आम्ही सांगत नाही, पण मोठी मोठी बक्षिसं आणि चांगली चांगली बैलं या मैदानामध्ये कोनगावच्या येतील.
नमस्कार मित्रांनो, जय शिवराय. पुन्हा एकदा माझ्या नवीन vlogमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. मी तुमचा लाडका Rahul patil. मित्रांनो, आपला जो या महिन्यामध्ये 9 तारखेला जो इताडे या फाटीवर भव्य दिव्य असं बिंजोरचं मैदान झालं, तसाच सेम टू सेम मैदान आपल्याला या फाटीवर म्हणजेच कोनगाव फाटीवर तुम्हाला या 23 तारखेला 23/3/2025 रोजी आपल्याला बघायला भेटणार आहेत. मित्रांनो, याच्यामध्ये आपल्याला लकी ड्रॉपासून लकी ड्रॉ पण आहेत, आपल्या प्रेक्षकांसाठी पण लकी ड्रॉ आहेत, वापस बैलगाडी मालकांसाठी पण लकी ड्रॉ भेटतील. तर मित्रांनो, या मैदानाचं काम अजून बाकी आहे, तुम्ही बघू शकता मित्रांनो, मैदानाचं काम अजून बाकी आहे. हे बघा, इकडे पण अजून काम व्हायचं बाकी आहे. ते त्यांचे जे आयोजक आहेत त्यांच्याशी मी आता संपर्क साधला की मैदानाचं काम कधीपासून चालू करणार आहेत. ते बोलले का उद्यापासून नाही तर या 2 दिवसामध्ये मैदानाचं काम चालू करणार आहेत. तसेच मित्रांनो, या 23 तारखेला जो मैदान होईल त्याची रूपरेषा कशी आहे हे थोडीशी आपण माहिती आपले जे आयोजक आहेत आपले माननीय नगरसेवक वरुणदादा पाटील यांच्याकडून आपण ती थोडीशी माहिती घेऊ. आणि या मैदानाचा थोडासा काम बाकी आहे, अजून जो काम पूर्ण झाला का मी पुढचा व्हिडिओ तुम्हाला नक्की दाखवेन मित्रांनो. तर तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघा आणि नक्की बघा. आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला माझ्या सबस्क्राईब करून घ्या मित्रांनो. चला तर मित्रांनो, माझ्या जोडीला आपण थोडीशी मुलाखत घेऊया आपल्या वरुणदादा पाटील जे नगरसेवक ते नगरसेवक आणि जे आयोजक आहेत त्यांची. चला तर माझ्या जोडीला मित्रांनो. तर नमस्कार मित्रांनो, मी तुम्हाला आताच मैदान दाखवला. तर आता मित्रांनो आपण जे आयोजक आहेत आपले वरुणदादा पाटील यांच्याकडून थोडीशी आपण मैदानाची माहिती घेऊया. ते सांगतात बघा, तर तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघा मित्रांनो. दादा नमस्कार.
नमस्कार.
दादा, आपण ज्या भव्यदिव्य अशा या बिंजोरच्या शर्यती ठेवल्या दादा, त्याच्याबद्दल तुम्ही आयोजनाबद्दल काय बोलाल दादा?
आता आयोजनाबद्दल सांगायचं झालं तर आमच्या गावातील जय म्हसोबा जे आमचं बैलगाडा संघटना आहे त्यांच्या माध्यमातून आमच्या गावात या शर्तींच्या जे स्पर्धा आहेत बैलगाड्यांच्या त्या नियमितपणे होत असतात. पण यावेळेला वरुण पाटील फाउंडेशन आणि जय म्हसोबा बैलगाडा संघटना यांच्या संयुक्त विद्यमानाने ही स्पर्धा किंवा हा मैदान होणार आहे. आणि या मैदानामध्ये बरीच बक्षिसं आम्ही ठेवलेली आहेत.
मैदानाचं काम देखील आता सुरू आहे. ते 1-2 दिवसात काम पण चांगलं मैदान आम्ही येणाऱ्या बैलगाडी मालकांसाठी आणि बैलांसाठी उपलब्ध करून देण्याच्या प्रयत्नात आहोत आणि ते काम देखील 2 दिवसात होणार आहे.
दादा, टायमिंग काय सांगा, टायमिंग काय असेल?
वेळ सकाळी 10 ते 5 वेळ आहे. लवकर या, जेणेकरून लवकर तुमच्या शर्ती होतील आणि वेळेत अंधार पडण्याच्या आधी या स्पर्धा पूर्ण होतील.
आणि दादा, आपल्या लकी ड्रॉ आपल्या प्रेक्षकांसाठी काय असतील दादा, काय काय असेल सांगा दादा.
प्रेक्षकांसाठी आपण बरेच लकी ड्रॉमध्ये बक्षिसं ठेवलेली आहेत. त्याच्यामध्ये 3 फ्रीज आहेत, 3 TV आहेत, 6 सायकली आहेत, तसेच मॅट आहेत, फॅन आहेत, असे अनेक बक्षिसं लकी ड्रॉच्या माध्यमातून आहेत. आणि प्रेक्षक जास्तीत जास्त संख्येने इथे यावे आणि चांगल्या मैदानाचा त्यांनी आनंद घ्यायचा, एवढी त्यांना आम्ही आग्रहाची विनंती करतो.
ठीक आहे दादा. आणि दादा, हे तुमचे संयोजक आहेत जोडीला तुमच्या. आणि दादा, आपण पुढे पण मैदान ठेवणार आहेत असं समजलं दादा, काही असं याचं काही काय सांगाल दादा याच्याबद्दल?
मैदान म्हणजे आता मला खरं तर बैलगाडा या क्षेत्रामध्ये जास्त मी नसतो, परंतु ही आमची सगळी मंडळी आहे, बाबू असेल, हे सगळी मंडळी जी आहे आमची जय म्हसोबा बैलगाडा संघटना, हे या सगळ्या गोष्टींमध्ये आयोजन करत असतात आणि वेळोवेळी काय त्यांना अडचण असेल तेव्हा मदत मी करत असतो. परंतु माझे आजोबा होते, माजी सरपंच बाळाराम भास्कर पाटील, हे या क्षेत्रामध्ये होते आणि त्यांना खूप आवड होती. आमच्या घरात देखील बैलं होती. आता माझे लहान भाऊ देखील बैलं आहेत त्यांच्याकडे आणि ते हा खेळ किंवा हा छंद त्यांचा ते पूर्ण करत असतात. परंतु राजकारण असेल, व्यवसाय असेल, त्याच्यामधनं मला या क्षेत्रामध्ये जास्त वेळ द्यायला मिळत नाही. परंतु आमच्या परिवारामध्ये हा खेळ आणि हे सगळं आवडीचा भाग आहे. परंतु काहीतरी जबाबदारी माझ्याकडे दुसरी असल्यामुळे मी जास्त लक्ष देत नाही याच्यामध्ये. आणि सगळ्या मुलांचा, आपल्या सगळ्यांचा आग्रह होता का आपण ठेवूया अशी स्पर्धा. तर आता एक छोटेखानी आम्ही ठेवलेली आहे, पण मे महिन्यामध्ये आम्हाला भव्यदिव्य अशी आम्ही स्पर्धा घेणार आहोत. आता तिचं स्वरूप भव्य असणार आहे, त्यात आम्ही सांगत नाही, पण मोठी मोठी बक्षिसं आणि चांगली चांगली बैलं या मैदानामध्ये कोनगावच्या येतील अशी आम्हाला आशा आहे आणि ती स्पर्धा आणि मोठी होणार आहे. परंतु आज आता ही आम्ही एक प्रॅक्टिस म्हणून छोटी स्पर्धा घेतलेली आहे.
ठीक आहे दादा, धन्यवाद दादा, चांगली माहिती दिली. तर मित्रांनो, तुम्ही जे माननीय नगरसेवक आहेत आपले वरुणदादा पाटील, जे आयोजक आहेत, त्यांनी जी माहिती दिली ती तुम्ही ऐकलीच असेल. तर मित्रांनो, तुम्ही या रविवारी 23 तारखेला जेवढं लवकर होईल तेवढं लवकर या आणि आपल्या लकी ड्रॉचा पण आनंद घ्या आणि शर्यतींचा पण आनंद घ्या मित्रांनो. चला तर मित्रांनो, इथेच माझ्या व्हिडिओचा पण एंड करतोय. तर जर व्हिडिओ तुम्हाला आवडली असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा मित्रांनो. चला तर बाय मित्रांनो, जय भवानी, जय शिवराय. चला.